आमदार संजय केळकर यांनी आज ठाणे महानगर पालिका कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंबंधित ठाणे महानगर पालिका अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेतली व नंतर पत्रकारांना या बैठकीविषयी माहिती दिली.
ठाणे महापालिकेमध्ये हजारो कर्मचारी काम करतात. सुरक्षा विभागापासून शिक्षण विभागापर्यंत, सफाई विभागापासून ते अग्निशमन दलाच्या विभागापर्यंत या कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यांना काही वेळेला योग्य वागणूक देखील मिळाली जात नाही. आस्थापना विभागातून ज्या पद्धतीने कागद लवकर पुढे गेले पाहिजेत त्याला दिरंगाई केली जाते आणि त्याच्यामुळे हा कर्मचारी जो आहे, अधिकारी जो आहे, हा अस्वस्थ आहे. आणि माझ्याकडे विविध प्रकारच्या विविध माध्यमातून त्यांच्या तक्रारी येत होत्या. कामगार मित्र म्हणून यासंबंधी बैठक झाली आणि हे प्रश्न जे आहेत ते योग्य दिशेने जे शासन दरबारी आहेत ते पुढच्या दोन महिन्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेऊन सोडवण्याचा निर्णय झाला आहे. जे यांच्या हातामध्ये आहेत, यांना ज्याची निर्णयाची यांच्याकडे अथॉरिटी आहे, ते निर्णय जे आहेत ते येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे घेतले जातील. काही खूप प्रलंबित विषय होते ते देखील पुढच्या महिन्याभरामध्ये सोडवले जाणार आहेत. दहा, वीस आणि तीसचे आश्वासित प्रगती योजनेखाली सातव्या वेतन आयोगाच्या ज्या कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे होता, तर दहा, वीस आणि तीस याच्यामध्ये जवळजवळ साडेसहा सात हजार कर्मचारी आहेत. तर त्याचा निर्णय जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय झाला आहे आणि तो येत्या दोन महिन्यामध्ये सर्व ही जी आश्वासित योजना आहे ती पूर्णपणे अंमलबजावणी केली जाणार जाणार आहे. वेळोवेळी कर्मचाऱ्यांवर होणारे अन्याय आणि त्यांच्या सुरक्षा सुविधेच्या संबंधी आणि त्यांच्या हक्काच्या संबंधी हा कर्मचाऱ्यांच्या वेळोवेळी अशा प्रकारची बैठक घेतली जाईल. कारण की अनेक वेळेला कर्मचारी जो आहे तो आस्थापनासमोर, अधिकाऱ्यांच्या समोर हतबल होतो. काही वेळेला त्याला अनेक विषय त्याचे जे अन्यायाचे आहेत ते मांडण्यासाठी देखील त्याला भीती वाटते, त्याला नोकरी जाईल की काय वाटतं. आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना आता अत्यंत निर्भय केलेलं आहे आणि त्यांना आम्ही पूर्णपणे सांगितलेलं आहे की जर कुठे अन्याय होत असेल, तुम्ही कामात कुचराई करू नका, तुमच्यावर कुठला अन्याय होत असेल तर त्याची दखल आणि त्याच्या संबंधित न्याय देण्याचं काम हे आम्ही करू.
सर, नवी मुंबई.
तीच अंमलबजावणी जी प्रलंबित आहे ती करण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर ही बैठक घेतली.